ही गोरक्षनाथाला माहीतच नव्हतं.
हम्म.
ती ईट टाकली आणि वन लागलं का असं गोरख ज्या हे मच्छिंद्रनाथ काय म्हणायची, गोरख जल्दी चल दर पिछे.
हम्म. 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 हा.
आता गोरक्षनाथ म्हणायचे आपण साधू संन्याशी, आपल्याला कसली दरी.
कसली भीती. हा.
हा, आणि मग आपली चालायची.
हम्म.
पण आता ही सोनं आहे शिंगणापूर पशी सोनं आहे.
सोनई.
तुम्ही कुठाले?
हा, आम्ही शिवनेरी किल्ल्याचे माहिती आहे, ते सोनई गाव माहिती आहे.
हा, शिंगणापूर आहे तिथं शनिदेव.
हा. हा, शनिदेवाचे ते सोनई म्हणून गाव आहे.
मग तिथं आले, झाडी किर होती किर होती किर होती.
हम्म.
ते म्हणले गोरख ही झोळी धर बरं, मला तरी लघुशंका करायची.
हम्म. हम्म.
दिली त्याच्याजवळ. तर मला जड काय लागत, जड बघितलं ती सोन्याची, म्हणले येतच बेहोत काय गोरू, जीच घेतली दिली फेकून.
हम्म. हा. हम्म. हा. हा. गोरक्षनाथांनी. हा.
आणि त्या वाजनाचा दगड टाकला, दगड टाकला.
हा. हम्म.
आणि मग पुढं आले वांबोरीचं भांबे तिथं ना गोरक्षनाथाच्या डोंगराला वर खाली.
हा. हा, माहिती. हा हा, वांबोरी गावाच्या तिथं वरती गोरक्षनाथ टेकडी.
हा हा हा, थोडं आणि डोंगर आहे मंदिर मोठं, पण तिथं ते थांबले.
हा, मंदिर आहे तिथं गोरक्षनाथ. हा. हा, डोंगरावरती. हम्म.
ते म्हणले आपण इथं भिक्षा आणू खाऊ म्हणले.
हम्म.
आंघोळ्या बिंगोळ्या केल्या, भस्म नीती नेम सारायला गेली, झोळीत पाहिलं दगड.
हम्म. हम्म.
गोरक्ष मच्छिंद्रनाथ लय शोक करायला, तू गुलमत झाला, तू अमक झाला, तू तमक झाला, ईट कुठं टाकलं.
हम्म. हम्म.
ते म्हणले काय करायचं होतं इटाचं, काय करायचं संन्यासी साधूला?
हम्म. हम्म.
मला भंडारा करायचा होता. म्हणले भंडारा, भंडाऱ्याला काय लागत म्हणले.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्या गोरक्षनाथाच्या डोंगरापासून हे मच्छिंद्रनाथाच्या डोंगरापासून सगळं सोनं करून टाक घ्या म्हणून ते म्हणले.
हम्म. गोरक्षनाथांनी म्हणजे ती गर्भगिरी डोंगर रांग ही अख्खी गोरक्षनाथांनी सोन्याची करून टाकली.
हा, सोनं केलं. हा, ती दाखवते ना.
म्हणजे ते गोरक्षनाथ टेकडीपासून तिकडे मच्छिंद्रनाथ गड जो आहे इथपर्यंत अख्खी डोंगर रांग सोन्याचीच केली.
हा हा हा, इकडं. आणि मग इथं आली सगळी बोलली, 33 कोटी देवा बोलली.
कुठं इथं?
हा, ह्या पठाराने सगळी विमानं उतारली होती 33 कोटी देवाची.
हा. पुष्पक विमान आहे ना, त्या त्या काळातली पुष्पक विमान आहे, पुष्पक विमान.
हा, त्या काळात. हा हा, पुष्पक विमान 33 कोटी देव बोलली.
हा. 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 हा.
आणि ही दोन पंक्ती डबल, तर ती देवराई लागली का तुम्हाला, तिथपर्यंत पंक्ती होती
हम्म. हा हा हा. म्हणजे सगळे देव येऊन ह्या इथं जेवलेत.
जेवायला. हा, आणि मग त्यांना जेवण दिले, ज्यांना
हा का? हम्म.
ज्यांना गुरु मंत्र द्यायचा होता त्यांना मंत्र दिले.
हा.
आणि इंद्र आला पोपटाच्या रूपात, इंद्र
हा.
चोरून विद्या ऐकली त्या ज्यांना विद्या देत होते ना त्यांची.
हा. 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 हा.
पण ते मच्छिंद्रनाथ महाराजांनी ओळखले. ते म्हणले, इंद्रा तू चोरून ऐकली, पोपटाच्या रूपात ऐकली, सोपं व्हायची नाही म्हणले.
हा. हम्म.
मग कुठं झाली?
हम्म.
आणि मग इथं राहिले, पाणी नव्हतं, इथं बारो खाली यज्ञ केलं
म्हणजे ही जी बारव आहे, हे 33 कोटी देव ज्यावेळेस पंक्तीला आले त्यांना पिण्यासाठी पाण्यासाठी बारव खोदली.
पाणी. हा.
हा.
आणि आता पाणी राहत नाही तर पहिलं उगाच उन्हाळ्यामध्ये एवढा एवढा कुंड राहायचा, पाऊस पड्यात राहतं पाणी.
हा हा. हम्म.
पण ते पाणी शिवरात्रीच्या पुढं लगेच पाणी नव्हतं. पण 7 कुंडीच्या कुंडात कुंड, त्याच्यात थोडं पाणी, हांडाभर पाणी निघायचं देवाच्या आंघोळी पुरतं आणि पुजाऱ्याच्या आंघोळी पुरतं, परत पाणी नव्हतं.
हम्म. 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 हम्म.
पायऱ्या खाली लय मोठ्या.
हम्म.
आणि मग गेले देव, हे देव मग हे इथंच राहिले.
हम्म. हम्म.